सर्व सेवक सेविका आणि बालसेवक सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार. बघा किती छान छान अनुभव झाले इथं. खरंच या मार्गावर व अनुभव खूप येतात, कारण ते म्हणतात ना, पाण्यातला मासा झोपी जातो कसा, जावे त्याच्या वंसा तेव्हा कळे. जोपर्यंत आपण या मार्गात येत नाही तोपर्यंत आपल्याला या मार्गाची रूपरेषा कळत नाही आणि या मार्गात अनुभव आल्याशिवाय हा मार्ग सुद्धा कळत नाही. मला तर काही अनुभव म्हणजे मला डायरेक्ट हा मार्ग मिळाला हे मी नेहमीच सांगते, कारण मला लग्न होताच हा मार्ग मिळाला. पण आज प्रस्तावना केली वांदिले दादांनी, किती छान प्रस्तावना केली, थोडक्यात पण इतकी छान की सगळं समजले त्या प्रस्तावनेमध्ये की खरंच बाबांनी आपल्यासाठी आपला चंदनासारखा देह झिजवून अहोरात्र परिश्रम केले आणि आपल्याला हा सोन्यासारखा मार्ग मिळवून दिला. किती कष्ट करावे लागले हो बाबाला, आणि हा मार्ग आपल्याला त्यांनी फुकटात वाटून दिला. आणि आपण खरंच आता खोडे दादा झोडे दादांनी सांगितलं की खरंच आपणच या मार्गाची चेष्टक आपण स्वतःच आहोत, कारण आपल्याला कोण्या सेवकाची गलती दिसली तर आपण त्यांना टोकण्यापेक्षा आपण दुसऱ्या जवळ या गोष्टी सांगतो. खरंच आहे. आणि बघा मी माझा कालचाच अनुभव सांगते. बाबाची काल पुण्यतिथी होती एकोणतीसवी, मी नागपूरला गेली होती. आमच्यासोबत माझ्यासोबत गोंडवायगावचे सेवक दादा होते. आम्ही वापस येत होतो, आम्ही ऑटोमध्ये होतो, तर आम्ही असंच आमच्या मार्गाच्या गोष्टी करत होतो. तर तो ऑटोवाला अनेकवाला होता, तर तो काय म्हणते, तुमच्या मार्गामध्ये मटण जमते का म्हणते. बघा म्हणजे मला विचारायला मी बोलली नाही, पण त्या दादांनी म्हटलं वाटते त्यांना की मटण खाल्ल्याने काय होते, तर तो म्हणते तुमच्या दारू नाही जमत ना, मटण कसं खाता म्हणते तुम्ही. मग मी त्या दादाला म्हटलं की दादा हे बघा, आम्ही कोण्या मार्गाची चेष्टा करत नाही, तर तुम्ही आमच्या मार्गाची चेष्टा करू नका. कारण बघा हा मार्ग जोपर्यंत तो व्यक्ती या मार्गात येत नाही त्याला या मार्गाची किंमत कळत नाही. जेव्हा या मार्गात येईल तेव्हा त्याला या मार्गाची काय कृपा आहे आणि काय परमेश्वरी कृपेचा आस्वाद आहे कळणार नाही. मी मागं खैरीला नव्या हवनाला गेली होती. मी तिथला एक छोटासा अनुभव सांगतो. तिथे भंडारे काकाजींनी सांगितलं होतं की एका सेवकाला त्यागाचे कार्य दिले. त्यागाचे कार्य त्या सेवकांनी त्यागाचे कार्य चालू असताना आपल्याला आहे की आपण बाहेरचं काही खाऊ शकत नाही, पण त्या सेवकांनी त्याची इच्छा झाली, त्यांनी पानठेल्यावर जाऊन मस्त चहा आणि भजी खाल्ले आणि त्याने ही चूक कोणालाच न सांगता ही लपवून ठेवली, मार्गदर्शकाला सुद्धा सांगितली नाही. आणि त्याने आपले त्यागाचे कार्य पूर्ण केले. त्यागाचे कार्य झाल्यावर भवनात गेला, प्रतिमा आणली, माळ आणली आणि आपले न त्यागाचे कार्य पूर्ण झाले. आणि बघा, पण त्याची चूक त्याने कोणालाही न सांगता ती चूक लपवली. पण भगवंताला सगळं माहीत असते. आपण काय करतो हे आपल्याला काही माहीत नसलं तरी भगवंत आपल्या सगळ्या गोष्टी आढावा घेत असतो. आणि दुसऱ्या दिवशी त्या सेवकांनी सकाळी पूजा केली आणि त्यांनी जशी माळ जपली ती माळ ते खिरोटीला अटकावायला गेला, तसाच त्याला करंट लागल्यासारखा शॉक बसला आणि तो सेवक पडला आणि खूप जोराने तडफडत होता की माझ्या अंगाची खूप आग होत आहे, मला वाचवा.
तर बघा, त्या सेवकाचा जो अनेकातला पुतण्या होता त्यांनी मार्गदर्शक काकाजीला फोन केला आणि म्हटलं की माझ्या काकाजीची तब्येत अशी अशी झाली आहे, तुम्ही या लवकर. काकाजी गेले, त्याला खूप विचारत होते की तू कार्यात काही चुकला का? पण आपण सेवक असे आहो, आपण आपल्या चुका लपवतो, सांगत नाही. आणि त्यांनी नाही सांगितलं. तेव्हा त्या काकाजींनी त्या दादाच्या एका मुलीला विचारलं की बघ आता तुझ्या बाबाची तब्येत जास्तीच आहे, तू सांग काहीतरी चूक झाली का तुमच्या त्यागाच्या कार्यात? तेव्हा त्या मुलीनं सांगितलं की माझ्या पप्पांनी हॉटेलवर जाऊन भजी आणि चाय पिली. तेव्हा ती शब्द सोडवताच काकाजीने त्यांना तीर्थ बनवून दिलं आणि शब्द सोडवताच त्या व्यक्तीला आराम पडला. बघा किती मोठी कृपा आहे आपल्या मार्गातली. आपल्याला असं वाटते की मी काहीही केलं तरी कोणाला माहीत पडत नाही, पण नाही, ही खूप महान कृपा आहे आणि आपल्या बाबांना सगळ्या गोष्टी माहीत असते. आता बारा वर्षाच्या आत्मशुद्धीकरणाचे कार्य आले होते, मी माझा अनुभव सांगते. तर माझ्या पतीची इच्छा होती की आपण हे बारा वर्षाचे त्याग आत्मशुद्धीकरणाचा त्याग घ्यायचा, पण माझी इच्छा नव्हती. माझी इच्छा म्हणजे मला असं वाटत होतं की माझे सासरे औषध घेतात तर कसं बा, मला हाच गोष्टीचा विचार होता. माझे दोन्ही मुलं आणि माझी सासू बुट्टीबोरीला राहतात, आमचं बुट्टीबोरीला घर आहे. तर यांचा असा विचार होता की त्यांना तिथे ठेवायचं आणि आम्ही त्यांना तिथे नेऊन ठेवलं. पण त्यांना विचारलं की आम्ही कार्य घ्यायचे का, तर ते नेहमी म्हणायचे मी हो बी नाही म्हणत, मी नाही बी नाही म्हणत, माझी तब्येत बिघडली म्हणजे मग पाहिजा. त्यांचा हा शब्द होता. पण बघा, भगवंत शब्द पकडतो, शब्द भगवान आहे आणि शब्द सैतान आहे. आणि तसंच झालं, आमच्या कार्याचे पंधरा दिवस झाले आणि पंधरा दिवसानंतर माझ्या सासऱ्याची तब्येत बिघडली. त्यांना तिथे औषध पाणी सगळं चालू होतं, पण तरी सुद्धा त्यांची तब्येत बिघडली. त्यांना भानच नव्हतं राहत की ते काय करत आहे काय नाही. आणि तब्येत इतकी झाली की त्यांना म्हणजे ते म्हणतात ना ते शेवटचे दिवस काही लोक आम्हाला असे म्हणायचे की त्यांना कोणत्याच गोष्टीचं भान राहत नव्हतं आणि ते सगळंच आपले म्हणजे विसरून जात होते आणि खूप बडबड करत होते. आम्ही दोघांना पण असं विचार आला की आता कार्याचं कसं होणार. आम्ही त्यांना बुट्टीपूरला ऍडमिट केलं, पण आम्ही तिथे राहू शकत नव्हतो, आम्ही काही करू शकत नव्हतो. मग माझ्या मोठ्या मुलांनी म्हटलं की पप्पा तुम्ही बुट्टीपूरला ऍडमिट करा, इथे आमचं लक्ष राहते. नंतर त्यांची तब्येत तीन दिवस ऍडमिट केल्यानंतर सुद्धा सुट्टी झाल्यावर दवाखान्यात होते तर चांगली होती, घरी आणलं अजून तब्येत बिघडली. माझ्या घरी माझ्या पतीचा थोडा ध्येय खचला आणि त्याला असं वाटलं की आपण काय, त्यांनी मला म्हटलं जर म्हणे तब्येतीत सुधार नाही पडला तर आता उद्या नागपूरला घेऊन जातो आणि जर डॉक्टरांनी म्हटलं तर नागपूरला ऍडमिशन ऍडमिट करतो आणि आपण कार्य बंद करून टाकू. पण कुठेतरी वाटत होतं की आपण एवढे दिवस कार्य केले आणि आता आपण कार्य बंद करायचे, कारण हा चान्स आपल्याला डबल येईल नाही येईल, कारण भगवंताची हे, कारण बघा आता यानंतर सुद्धा म्हणजे आपले मुलं आता मोठे झाले, समोर ते करतील, पण आपला असं वाटते ना आपल्याला की बारा वर्ष त्याग आपण सुद्धा करावा. याच्या आधी आमचा झाला होता.
मग माझ्या मुलां माझ्या पतींनी माझ्या सासऱ्यांना नागपूरला न्यायला निघाले. ते माझ्या सासूला विचारलं की आई आता कसं करायचं? तर बघा माझ्या सासूबाईच्यानं जास्त दगदग होत नाही, पण तरी सुद्धा त्यांनी माझ्या पतीला हिंमत दिली की तुम्ही शब्द नका काढू म्हणे तोंडातून की आम्ही कार्य बंद करतो आणि तुम्ही आपले कार्य चालू ठेवा, भगवंताला शब्द ठेवा म्हणे की त्यांना नागपूरला नेलं तर ऍडमिट केलं नाही पाहिजे, फक्त गोळ्या औषधी देऊन वापस घेऊन या म्हणे. आणि बघा त्यांची तेवढी तब्येत असून सुद्धा डॉक्टरनी त्यांना ऍडमिट नाही घेतलं आणि ते वापस आले. माझा मोठा मुलगा पण म्हणत होता की पप्पा मम्मी म्हणे तुम्ही एवढे दिवस कार्य केले आणि थोडंशासाठी आता मन असं हलकं नका करू. आणि बघा खरंच माझ्या सासऱ्याला वापस आणलं, त्यांची तब्येत होती थोडी, पण बघा भगवंतानी आमचा त्याग चांगल्या प्रकारे पार पडला आणि आता त्यांना गावाला आणलं तर ते व्यवस्थित आहे. कारण म्हाताऱ्या माणसाला असं वाटते की मला घराच्या बाहेर दुसरीकडे जर कुठे ठेवलं तर माझा मुलगा नसून मला घरात नेईल की नाही, हे जुन्या लोकांचे विचार असते. त्यांना असं वाटत होतं भ्रम चढल्यासारखं की मला आता बुट्टीबोरीला आणलं तर मला आता इथेच ठेवल, गावाला नेणार नाही, म्हणून त्यांनी त्या गोष्टीचा मनावर खूप परिणाम घेतला होता. पण सेवकांनी सेवकांनो खरंच बाबाचे जर तत्वशब्द नियमाचे वेळोवेळी तंतोतंत पालन जर केले तर तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागत नाही आणि हे खरं आहे आणि हे सर्व या मार्गातच कळते. आणि म्हणूनच हा इतका सुंदर मार्ग सुंदर मार्ग आपल्याला मिळाला. या मार्गात तत्वशब्द नियमाचे पालन तुम्हीही करा आणि मीही करीन, एवढे बोलून मी माझ्या शब्दाला विराम देते. आणि माझ्या बोलण्यात जर काही चुकलं असेल तर मी स्वयं भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागते, मानदेव जुमदेवजीला क्षमा मागते, वाराणसी आई यांना सुद्धा क्षमा मागते आणि तुम्हा सर्व सेवक सेविका आदरणीय मंच सर्वांना क्षमा मागून रजा घेते.